नमस्कार मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
मसले गाव वडवणी.
मी जात आहे चारधरी या गावी, तालुका धारूर, जिल्हा बीड.
कमान आहे म्हणला, कमान तिथूनच जायचं आतमध्ये.
तेथे प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे. तर
जर शनिवार तिथे मोठी जत्रा.
दर शनिवारी तिथे लोकांची खूप गर्दी असते. तर आम्ही पण जात असताना एक मी म्हटलं व्लॉग काढा काढावा. तर हे बघा, हाच तो व्लॉग काढत आहे.
आमच्या
कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
चला खाली. चिंचम. हा. मोजरी गाव.
व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर जरूर करा. Thank you for watching this video.
मरले गाव को जाने का.
Please like and subscribe this channel. Thanks.
Majhaon.